महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विकास होईल असे करत.
नमस्कार निरगुडे साहेब, आज आपला अमूल्य वेळ काढून आपण आज स्टुडिओमध्ये आलेला आहात. आपण म्हणता की adivasi हा या देशाचा मूळ मालक आहे, तरीही त्याच्या नावावर सातबारा नाही, या मागचं नेमकं राजकारण काय आहे?
अ, नमस्कार. मी सर्वप्रथम महाराष्ट्र माझाचे आदरणीय संपादक jagdish dagade साहेब यांना धन्यवाद देतो की आजपर्यंत सर्वसामान्य adivasi लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे आणि अतिशय चांगले काम आहे. तर साहेब, बोलायचं झालं तर आज खरोखरच जरी भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली असली तरी देखील आजही adivasi समाज हा विकासापासून पूर्ण वंचित आहे. आजही त्यांना स्वातंत्र्यपूर्वीपासून काळापासून अ, ज्या जमिनी आजही ताबे कब्जात आहेत, दळी जमिनी आहेत, वन जमिनी आहेत, त्या वन जमिनीचा कुठल्याही प्रकारचा अजून त्यांना सातबारे मिळाले नाही आणि सातबारे न मिळाल्यामुळे आदिवासींच्या साधी कुठल्याही प्रकारची योजना राबवू शकत नाही, त्यांचा विकास होऊ शकत नाही. अशा प्रकारे अ, समस्यांचं निवेदन वारंवार आम्ही शासन स्तरावर मांडलेलं आहे, पण शासन सुद्धा दुर्लक्ष करते, गांभीर्याने घेत नाही आणि त्यामुळे आजही अ, सातबाऱ्यांचा जो काही विषय आहे तो प्रलंबित राहिलेला आहे.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही raigad आदिवासी समाज अजूनही मूलभूत सुविधा मिळवण्यात मागे का पडतो?
साहेब, आजही अ, adivasi समाजाकडे बघण्याचा शासनाचा दृष्टिकोनच मुळात वेगळा आहे. आजही adivasi समाजाला मेन प्रमुख प्रवाहात आणण्यासाठी शासन कमी पडते. आजपर्यंत शासनामार्फत यो-, रो-, राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत, त्या योजना खऱ्या अर्थाने ज्या विभागामध्ये ज्या लोकांना गरजेचं आहे ते मिळत नाही आणि शासकीय यंत्रणा पोचवायला कुचकामी ठरते, कमी पडते, म्हणून शासकीय योजना अ, adivasi समाजापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांचा विकास होऊ शकत नाही.
साहेब, एकशे सतरा गाव अजूनही रस्त्याविना आहे. या गंभीर स्थितीबाबत आपण मंत्र्यांसमोर कोणती ठोस भूमिका मांडली?
अ, साहेब, आजही मी raigad जिल्ह्याचा पूर्ण दौरा करतोय. raigad जिल्ह्यातील adivasi समाज हा मूळ शहरापासून अ, दऱ्या डोंगरात दुर्गम भागात राहतोय आणि आजही एक प्रत्यक्ष आम्ही सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये एकशे सतरा वाड्या आजही दळणवळणापासून रस्त्यापासून वंचित आहेत आणि त्याला केवळ एकमेव कारण म्हणजे वन विभागाच्या अडथळ्यामुळे ते रस्ते होऊ शकलेले नाही. आम्हाला हे म्हणायचं आहे, जर adivasi स-, समाज हा ह्या देशाचा मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे, तर वन विभाग हा काही पाकिस्तानचा खातं नाही, हा भारताचा खातं आहे आणि adivasi समाजाला विकासापासून रोखण्यास फॉरेस्ट ठर अडथळा ठरतोय, याच्यावर शासनाने गांभीर्याने विचार करून विकासाला चालना दिली गेली पाहिजे. ज्या काही वन विभागाच्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी शिथिल करून आदिवासी समाजाच्या विकासाला चालना देणं हे शासनाची जबाबदारी आहे.
पेसा कायदा कागदावरच आहे असं आपण म्हणता, त्याची अंमलबजावणी रोखणाऱ्या अडचणी काय आहे?
सर, पेसा कायदा हा महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये लागू आहे. त्याचबरोबर raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे. raigad मधील karjat तालुका एक आदिवासी बहुल तालुका आहे आणि त्याच धर्तीवर जसा ह्याच राज्यामध्ये अन्य जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू आहे तोच पेसा कायदा ह्या raigad मध्ये लागू करून त्याची अंमलबजावणी करून केली तरच खऱ्या अर्थाने आदिवासींच्या विकासाला चालना मिळेल किंवा आदिवासींचा विकास होईल.
आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. शासनाची भूमिका आपणाला समाधानकारक वाटते का?
सर, ह्या बाबतीत आम्ही नेहमीच संबंधित आदिवासी विभागाचे प्रकल्प अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करतोय, निवेदना देतोय, शासनाला निवेदन दिलेले आहेत. कारण आतापर्यंत आदिवासी आश्रमशाळा आहेत, वसतिगृह आहेत, त्यांना योग्य प्रकारची सुरक्षितता नाही, योग्य प्रकारची त्यांची राहण्याची व्यवस्था नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची बळींची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या बाबतीत आम्ही अनेक वेळा आवाज उठवलेला आहे, परंतु आदिवासी विभाग त्याच्यावर मूग गिळून गप्प आहे, पाहिजे तसा धोरणात्मक निर्णय घेत नाही आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विषय ऐरणीवर आहे.
सरकारी निधी दुसऱ्या खात्याकडे वळवला जातो असं आपण म्हणता, या मागचा हेतू काय वाटतो?
आमची मागणी साहेब हेच आहे का आजही आदिवासींचा विकास म्हणावा तसा झालेला नाही, होत नाही. आजही ठक्कर बाप्पा योजनासारख्या योजना फक्त कागदावर आहे, नावापुरती आहेत. आजही खेड्यापाड्यात रस्त्याची अवस्था, अंतर्गत रस्त्याची अवस्था खराब आहे, लोकांना राहण्यासाठी घरांची अवस्था दयनीय आहे. अशा विविध समस्या असताना आदिवासीच्या वाट्याला येणारा बजेटमधला पैसा आहे तो आदिवासींसाठीच वापरला गेला जातो, गेला पाहिजे. परंतु तसं न होता शासन अनेक प्रकारच्या काहीतरी योजना काढते आणि मग ते योजनांना पैसा कमी पडला का आदिवासींचा वाट्याचा पैसा, हक्काचा पैसा तो इतर योजनांसाठी वळवला जातो. ही देखील गंभीर बाब आहे. आणि आमची मागणी ही आहे का खरोखर आदिवासींचा विकास झालेला असेल आणि जर मग तो निधी शिल्लक राहिला तर तुम्ही अन्य खात्याला वळवला तर त्याची आमची हरकत नाही. परंतु आदिवासी आज पूर्ण उपेक्षित आहे, दयनीय अवस्था आहे आणि त्यांना निधी पुरत नाही आणि त्या खात्याचा निधी तुम्ही अन्य ठिकाणी कसे वळवता?
बरोबर. आता आपण आणखी एका प्रश्नाकडे येतोय. ट्रायबल नॉन ट्रायबल हा भेद आदिवासींना दुय्यम ठरवत आहे असा आरोप तुम्ही केला. या भेदभावाची उदाहरणं आपण देऊ शकता का?
नक्की साहेब, कारण आपण मी स्वतः राहणारा karjat तालुक्यातला आहे आणि karjat तालुका adivasi बहुल तालुका आहे. परंतु आजही karjat तालुक्यामध्ये दोन विभाग पडलेले आहेत, एक ट्रायबल आणि दुसरा नॉन ट्रायबल. आणि एकाच तालुक्यात दोन विभाग पडल्यामुळे adivasi समाज एकाच तालुक्यात राहत असल्याने ज्या ट्रायबल ट्रायबलचे जे योजना आहेत, adivasi खात्याची योजना आहेत, ट्रायबलमध्ये जास्त प्राधान्य दिला जातो आणि ज्या वाड्या ट्रायबलमध्ये नाहीत, adivasi उपाययोजनेमध्ये नाहीत, त्या वाड्यांना विकासापासून वंचित राहावा लागतो. आणि त्यामुळे हे काही भेदभाव आहे तो भेदभाव शासनाने मिटवून खऱ्या अर्थाने ज्या नॉन ट्रायबलमध्ये जे adivasi वाडे आहेत त्या ट्रायबलमध्ये समावेश करून विकास साधावा अशी आमची मागणी आहे.
आता हा जो संवाद मेळावा फक्त कार्यक्रम होता की भविष्यातील लढ्याची सुरुवात?
साहेब, ऍक्च्युली आम्हाला तो एक संभ्रम आहे का शासनाचा कार्यक्रम होता का पक्षाचा कार्यक्रम होता, आणि त्या ठिकाणी आपटा येथे सारसई बागेचीवाडी ह्या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले केले होते. आणि त्या आयोजनामध्ये ऍक्च्युली जर तुम्ही खरोखर adivasi समाजाचा संवाद साधायचा आहे का adivasi समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा जर तुमचा उद्देश आहे तर त्या ठिकाणी adivasi समाजासाठी काम करणारे जे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना आहेत, जे सर्वसामान्य adivasi समाज आहे त्यांना कुठल्याही एकाही व्यक्तीला व्यासपीठावर न बोलवता त्या ठिकाणी adivasi समाजाला कोणत्याही प्रकारच्या मागण्या मांडण्याची मुभा देखील देण्यात आली नाही. याविषयी आम्ही नाराजी व्यक्त करतो आणि असं असताना सुद्धा आम्ही ह्या मागण्यांचे निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
राज्य किंवा केंद्र सरकारने जर यावर काही पावले उचलली नाही तर adivasi समाज काय भूमिका घेईल?
निश्चितच आम्ही आता शासन दरबारी अनेक नेत्यांना, पुढाऱ्यांना सगळ्या प्रकारे निवेदनं वारंवार देत आलेलो आहोत आणि एवढं करून सुद्धा शासन याच्यावर जर गांभीर्य घेत नसेल, याच्यावर लक्ष देत नसेल तर निश्चितच ह्या raigad adivasi एक आंदोलनाच्या पवित्रात राहणार आहे. काही दिवस आम्ही वाट बघतोय, त्या काळामध्ये जर योग्य प्रकारे शासनाने त्यांची अंमलबजावणी केलेली नाही तर adivasi समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपला अमूल्य वेळ आपल्या स्टुडिओ दिल्याबद्दल धन्यवाद. पण आणखीन एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून तुम्ही राज्य सरकारला आणि जनतेला काय संदेश?
निश्चितच तत्पूर्वी मी माझी एक थोडीशी अजून एक खंत आहे का adivasi खात्याकडून, महाराष्ट्र शासनाच्या adivasi खात्याकडून adivasi सेवक पुरस्कार दिला जातो आणि त्या पुरस्कारासाठी खऱ्या अर्थाने आदिवासीसाठी जे काम करणारे तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, ज्या काही संघटना आहेत, त्या लोकांना पुरस्कार न देता ठराविक एक कोणीतरी आमदार खासदार यांच्या मर्जीतला कोणी एखादा कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्याला बिगर आदिवासींना तो पुरस्कार दिला जातो. तर तसं न करता आमची मागणी आहे की adivasi समाजासाठी खऱ्या अर्थाने adivasi समाजातला तळागाळातला जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला चालना देण्यासाठी तो adivasi सेवक पुरस्कार त्या आदिवासींना देण्यात यावा. आणि त्याचबरोबर आज मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा maharashtra majha यांना धन्यवाद देईल, कारण आजपर्यंत maharashtra majha या चॅनलने सर्वसामान्य गोरगरीब आदिवासींसाठी जे का असलेल्या अडचणी असतील, प्रश्न असतील, कुठले समस्या असतील त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीला वाचा फोडून त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मी माझ्या adivasi समाजाच्या वतीने मी maharashtra majha चे संपादक jagdish dagade यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.